पंचगंगा काठचे चारशे पाच हेक्टर शेतजमीन पाण्याखाली. भुईमूग, सोयाबीन, भात, खोडवा ऊस पिकाचे नुकसान. गेल्या पंधरा दिवसापासून संततधार पडणाऱ्या पावसाने पंचगंगा नदीला पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. इचलकरंजी, चंदूर, रुई या गावच्या पंचगंगा नदीकाठची सुमारे चारशे पाच हेक्टर शेतजमीन पाण्याखाली गेली असल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात पिकाचे नुकसान झाले आहे. शिवाय पुन्हा पूर परिस्थिती वाढली तर शेतीचे अधिक नुकसान होणार आहे.
इचलकरंजी पंचगंगा नदीने धोका पातळी ओलांडून पुढे सरकली असली तरी सध्या पाणी पातळी स्थिर आहे. इचलकरंजी सुमारे एकशे पंचवीस हेक्टर, चंदूर आणि रुई सुमारे एकशे चाळीस हेक्टर असे एकूण अंदाजे चारशे पाच हेक्टरवरील शेती पुराच्या पाण्याने बाधित झाली आहे. अशीच परिस्थिती कायम राहिल्यास शेती पिकाचे मोठे नुकसान होणार आहे. तर पूरस्थिती पुन्हा वाढल्यास आणखीन शेतीचं क्षेत्र बाधित होण्याची शक्यता आहे. सध्या इचलकरंजी, चंदूर व रुई भागातील सोयाबीन, भुईमूग, भात, खोडवा ऊस पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. तर पुराचे पाणी शेतीत थांबून राहिल्याने पिके कुजण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या पावसाचे प्रमाण कमी झाले आहे, त्यामुळे काही अंशी बाधित शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. पुन्हा पावसाचा जोर वाढल्यास शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ होणार आहे. दरम्यान मंडळ कृषी अधिकारी नीलकुमार ऐतवडे, कृषी पर्यवेक्षक विलास बेरड, कृषी सहाय्यक S T Attar Ichalkaranji, N P Ghule Rui Chandur यांनी पूरबाधित शेतीची पाहणी करीत शेतकऱ्यांना भेटी देत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.